नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे バボ。 भागे सर्व व्हिडिओ मागे अक्षय कालूया अक्षय कालूया अक्षय मागे भाषेने सगळे तो रुपया तो पैसे तर मागे

¿Adiós? ¿Pon ¡Ok! okay. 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 नमस्कार मी दत्ता भांगे आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के शहर जिला अभिजीत भैया वाढ़दिवस वो सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आई चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून समाजाची सेवा करू येणार का असे ह्याच्यापेक्षा मोठे मोठे वाढदिवस त्यांचे होत अबिजभाय देशमुख असं नेतृत्व आहे की अठरा पगड जातीच्या तरुणांना सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं आदरणीय अबिजा देशमुख काम करत आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एक चांगलं असं नेतृत्व शहराला मिळालं शहरात देशमुख जबाबदारी त्यांच्यावरती शहरामध्ये एक राष्ट्रवादी वातावरण त्यांची जी टीम आहे टीम राष्ट्रवादीमुळे वातावरण झालेलं आहे आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आज आम्ही अशा शुभेच्छा देतो की अमित भैयाच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येतील अशा आम्ही अपेक्षित करतो आणि भैयाला शुभेच्छा देतो की आम्ही कार्यकर्ते म्हणून जास्तीत जास्त नगरसेवक आम्ही येणाऱ्या महापालिकेला या वाढला व्यक्त म्हणून त्यामुळे नगरसेवक निवडून आणण्याचं काम होतं आम्ही या ठिकाणी करू शकतो आज या ठिकाणी हजारो युवक या ठिकाणी जिल्ह्यात युवक अध्यक्ष पण शहरातील चैतन्य निर्माण आहे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सतीश चव्हाण साहेब आणि अभिजित देशमुख या दोन जोडीमुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीमय वातावरण निर्माण झाले आज आपण बघितलं असेल की अनेक तरुण या ठिकाणी शुभेच्छा देऊन जात आहे एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ऊर्जा या ठिकाणी तयार झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पश्चिम विधानसभेचा अध्यक्ष आज राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले शहर जिल्हाध्यक्ष श्री अभिजित भया देशमुख यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्त त्यांना मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने माझ्या जाधव परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आज दयाच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा सा वाढदिवस साजरा करत आहे गौशाला इथं चारा वाटप असो घाटी मेडिकल इथे गोरगरिबांना जेवण वाटप कार्यक्रम असो किंवा गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणं करून त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अभिजित भैया यांच्या नेतृत्वाखाली माहितीचं जोरदार आम्ही काम करू आणि जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक कसे निवडून येतील या प्रयत्न आम्ही करणार आहे आणि आज प्रत्येक शहरात तालुक्यात जिल्ह्यात वार्ड वार्डत राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ वाढत आहे अभिजित भैया यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे